सर, आपण सोलापूरचे का?
हो.
बरं, आज तुम्हाला कसा आनंद वाटला का? प्रणितीताई शिंदे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, कसं वाटलं तुम्हाला?
हा, आमची सोलापूरची आम्ही खूप आनंदी आहे. तिने जे बीजेपीचे 10 वर्ष जे पाप केले ते आज पाप सगळे धुलाले. तर वरून पण पाऊस चालू झाला बघा, सगळं पाप धुवा लागले बीजेपीचे.
बरं, तुम्हाला आज आनंद वाटला?
लय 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 आनंद वाटला.
बरं, तुमचं काय मत आहे? सध्या भाजप पडलेला आहे आणि काँग्रेसचा विजय झालेला आहे, कसं वाटलं सर? किती
लय छान वाटलंय. आज प्रणितीताई शिंदेने का आवी सगळे म्हणत होते की लय टफ जाणार, टफ जाणार, त्यांना प्रणितीताई दाखवून दिलेत की 1 लाखच्या वर मताने विनिंग झाले. आणि सगळे म्हणत होते विकास झाला, विकास झाला, 10 वर्षात काय विकास झाला? रोड एक हैदराबादची रोड सीधी झाली नाही. रोड येतात 2014, 2021 शिंदे साहेबांना निधी आणलेला ते आज तिने करून दाखवले. त्यांनी म्हणतात की बीजेपी आणले. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे आणि तुम्हाला हे वाटायला पाहिजे. आज प्रणितीताई विन झाली, सगळ्यांना दाखवून दिले की तिने काय आहे आणि तिने विकास करणार. येत्या 5 वर्षात सोलापूर आता बघू, तिने येऊन बघून प्रणितीताईला अजून 2026ला तिने विन होणार हे मी आशा आणि ते देते. काँग्रेस पक्षांचा, काँग्रेस पक्षांचा.